सर थोडंसं मागे या ना.
एक मिनिट.
जगन्नाथ सर, दादा थोडंसं मागे या तुम्ही आज. भागवत पाटील या ना, पुढे या ना. भागवत पाटील मागे मागे राहतात ते आता. पुढे या.
हे पुस्तक राहू द्या माझं.
जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने पुन्हा उत्कृष्ट जिल्हा ग्रंथालय कार्यकर्ता पुरस्कार, यांनी स्वतःला अतिशय समर्पित भावना झोकून घेतले, ते आपले सर्वांचे आवडते कार्यकर्ते आदरणीय राहुलदादा महिरे यांचे सत्कार आपले तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय बाबासाहेब या ठिकाणी करतायत. शांताई सार्वजनिक वाचनालय आखाडे, तालुका साक्री या भागात ते आपलं काम या ठिकाणी त्यांचं सुरू आहे. ग्रंथालयाचं त्यांना सेतू म्हटलं तरी चालेल, सर्वांना जोडण्याचं काम ते करतात. ही चळवळ अतिशय अधिक गतिमान करण्यासाठी त्यांच्या सिंहाचा वाटा आहे. आदरणीय राहुलदादा महिरे यांचा सत्कार आदरणीय बाबा करत आहेत. उत्कृष्ट ग्रंथालय सेवक म्हणून जिल्हा ग्रंथालयामार्फत उज्ज्वल अग्निहोत्री दादांना या ठिकाणी जाहीर झाला आहे. ते छत्रपती शिवाजी वाचनालय साक्रीचे ग्रंथपाल आहेत.
तुम्ही पूर्ण रेकॉर्ड करता.
आदरणीय उज्ज्वल अग्निहोत्री साहेब यांचे सत्कार आदरणीय आमचे भाऊसाहेब पण आहेत, आदरणीय बाबासाहेब आणि सर्व ग्रंथालय सेवेचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी करतात. आपणही असं चांगलं काम करत राहा आणि आपलाही एक दिवस असा सत्कार होईल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करूया. आणि पुढील एक बाबांना.
धन्यवाद. त्यानंतर कापडण्याचे भूमिपुत्र आदरणीय माजी आमदार अण्णासाहेब शंकर सदाशिवरावजी शंकर माळी, विधायक ट्रस्ट धुळे यांच्यातर्फे त्यांचे अध्यक्ष संचालक मंडळ यांनी जी वाचनालय आहेत, त्या वाचनालयांना पुस्तकं भेट दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आदरणीय श्रीमती भीमाबाई बाजीराव माळी सार्वजनिक ग्रंथालय शिरपूर यांना पुस्तक भेट देत आहेत आदरणीय बाबासाहेब पुनाजी पाटील.
या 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 ना, तुम्ही पण या ना. या ताई, ताई या. सर या सर.
या या तुम्ही पण या ना.
त्यानंतर कैलासवासी शरद पाटील वाचनालय कापडणे यांना पुस्तक भेट देत आहेत आदरणीय ताईसाहेब क्रांती दिनेश जंजाळे, अण्णासाहेबांची कन्या, कापडण्या वाचनालयाला पुस्तकांची सप्रेम भेट देत आहेत.
त्यानंतर अण्णासाहेबांचे चिरंजीव आदरणीय नितीनजी सदाशिव माळी स्वामी विवेकानंद वाचनालय दोंडाच्याला पुस्तक भेट देत आहेत.
यानंतर एक मिनिट बाबासाहेब, धुळे जिल्हा ग्रंथालय संघ यामध्ये.